मोना मामी बघा बाजूला, पहिला गाडी चालवत आहे.
हम्म. अरे, इकडे महिला पण गाडी चालवता येते महिलाला.
स्वागत फिर से, मैं हूं भावना सोमाया and we are celebrating seven years of
इकडे महिलाला गाडी चालवता येते.
का चालतोय ते?
Raazi. हम सबको पता है कि राइटर डायरेक्टर मेघना गुलजार एक्ट्रेस राखी और राइटर डायरेक्टर गुलजार साहब की इकलौती बेटी है।
हा, चाल, ठीक आहे. आता देतो, देऊ का गाडी चालवायला?
उनका घर का नाम बोस्की है और हम सबको ये भी पता है कि वो बचपन से क्रिएटिव मीडियम से जुड़ी हुई है, क्रिएटिव प्लेटफॉर्म से जुड़ी हुई है और हमेशा कोई ना कोई क्रिएटिव काम करती रहती
हा, काय नाही, आईला गाडी चालवता येते ना अन्वी? चालवता येते ना? मामाला सांग, आपला दादाला सांग.
आई चालवते गाडी.
है, लिखती रहती है, कविता भी लिखती है, पेंटिंग भी करती है, बहुत सारे के बाद फिल्म भी
हा, सांगितलं. गुड.
हा, हवा लागते ना.
बनाई। उनकी पहली फिल्म फिलहाल, जिसमें तब्बू और सुष्मिता सेन थे, वॉज अबाउट सरोगेसी और उस वक्त कोई सरोगेसी की बात भी नहीं कर रहा था।
अरे, हवा बंद झाली. थांब, मी कर
ये फिल्म मेरे दिल के बहुत करीब है। उसके बाद उन्होंने एक और फिल्म बनाई तलवार, जो आरुषि, और साल दो हज़ार अठारह में उन्होंने राजी बनाई।
लागत आहे.
किती ओरडते अन्वी.
राजी कैसे बनी, क्यों बनी, इसकी कहानी मैंने आपको पेश कर दी है। और हमारी इंडस्ट्री में एक रिवाज है कि फिल्म रिलीज होने से पहले फिल्म के प्रीव्यू रखे जाते हैं, जहाँ फिल्म के कास्ट इंसान बहुत भावुक होके ये समा देख रहे थे।
हो, बस पोहोचत आहो आता. काऊन का?
नाही.
आप अंदाजा लगा सकते हो कि वो दो कौन शख्सियत
का?
नाही,
थी। मैं हूं भावना
Hello
जेवण केले ना तू?
सोमाया और आप सुन रहे हैं Once Upon a Time in Bollywood on Big F M.
hello hello
मी आलो आता हॉस्पिटलला.
hello.
इथे अजयला थोडंफार काही काम आहे. मालतीताई वगैरे आलेले आहेत. इथून जायचं आहे आता समोर शॉपिंगसाठी. ॲक्च्युली आज आर्याचं पेपर होतं जे डबल ॲडव्हान्स, सो ती सेंटरवर आहे. आम्ही आम्ही आत्ता जाणार. बघू आता इथे एक दोन शॉप्स आहेत, सो तिथे. आणि अन्वी मगापासून पंचिंग करते. माझं नाही होणार ना, कसं होणार? हां, लिटरली पंचिंग सुरू आहे तिची मगापासून. झालं? नाही होणार माझं. तुझं होतं?
सो अपलोडिंग पण करायचे, तर घरी अजिबात नेट चालत नव्हतं आणि म्हटलं चला थोडंसं बाहेर निघून बघू, कदाचित फाईव्ह जी मिळेल नेटवर्क. कधी कधी माहिती नाही, घरी व्यवस्थित नेटवर्क असतो, कधी कधी मिळतच नाही. सो आता आर्याला सेकंड शिफ्ट होतं तिचं आता दुपारून. सो तिला सेंटरवर सोडून आता ते इकडे येत आहेत. थोडंफार काही तिचं सामान घेऊन जायचं आहे आणि शॉपिंग करायची. सो चला व्लॉगमध्ये जे पण अपडेट राहील व्लॉगमध्ये तुम्हाला माहिती होईल. सो ते
खुशी होऊन राहिली असा वाटत आहे का?
तू फिरायला मिळत आहे ना, घरी राहायला झोपावं लागतं, कसं आहे ते बघतच राहिली.
मग नाही.
जास्त बाहेर नाही डोकवायचं. आणि ग्लासवर कर आता. तो मालतीताई वगैरेची गाडी आहे साईडला जर उभी होते म्हणून अन्वी हातवारी करत आहे इथून, तिला काही करमत नाही आहे ते दुसऱ्या गाडीत बसतोय. आता चाललो आम्ही चौधरी लाईफस्टाईलला. जे एक्झाम देत आहे तिची शॉपिंग आम्ही करत आहोत आणि आता बघू बाकीच्यांची पण शॉपिंग वगैरे होते. सो एक चांगलं स्टॉप आहे तो की एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळ ऑलमोस्ट सगळंच मिळतं. म्हणजे क्लॉथ आपले वुमेन्सचे, मेन्सचे आणि घरच्या रिलेटेड जेवढ्या पण गोष्टी लागतात, बेडशीट झालं, मॅट्रेस झालं, नाही मॅट्रेस नाही मिळत तर कुशनिंगचं वगैरे मिळतं, कार्पेट्स मिळतात. सो भरपूरशा गोष्टी त्यांनी आता इन्क्लूड केलेल्या आहेत नवीन. आणि हेवीमध्ये पण भरपूर कलेक्शन त्यांनी आता ठेवलेलं आहे. जर नुसतं कापड घेऊन शिवायचं जरी असेल त्याच्यामध्ये पण भरपूर कलेक्शन आहे त्यांच्याकडे. सो आता जाऊन बघू. दार ओपन करताय पार्किंग तिकडे म्हणताय. हा
मी तिकडून उतरू का?
हात पकड अन्वी, हात पकडायचं, गाडी येत आहे. कपडे चेंज करू कायचे? कपडे चेंज करू कायचे?
नाही काय सब चलता है भाई इतना आता.
कम कम्फर्ट लेवल महत्वाचं आहे.
तिकडे आर्यन दादा सोबत. कम्फर्ट लेवल महत्वाचा. नाही, कसा दिसतो ना त्याला अर्थ नाही.
अक्षय घालतो तसे.
स्वतःलाच घ्यायचे नाही राहत.
नाही, तसं नाही, तसे पाहिजे.
बनेल नाही, ते टी शर्टला रिप्लेस करतात.
हम्म. काय काय झालं का? का घेणे?
भैया भैया इसके लिए पैंट दिखाओ तो, रेगुलर यूज के लिए.
लोअर?
हाँ, नीचे पॅन्ट.
म्हणजे हाफ की फुल?
फुल. बाबू बघ.
होजरीमध्ये.
नाही, अशी जीन्समध्ये पण चालतील त्याला, हे चालतील आर्यन, हे बघ.
अच्छा, अशामध्ये. हा.
हां.
ते चालेल.
हो.
हम्म.
हां, इथून खालून फ्री असलेले.
हा, असे प्लेन पाहिजे.
बापा, आहुताई हे असेच म्हणे पॅन्ट बघ.
तो बघ, हा, हे बी चलेगा, दौडेंगा.
अबे हा तर बुरा आपल्याकडे जस
थांब ना, तुझा साईज काढू दे आधी.
अशा
हा.
चालेल तो त्याला.
हो, ठीक.
किती इतका किती
दिलेच पाहिजे.
ढिलेच पाहिजे.
ढिला आहे बे.
हा.
लहान आहे तो, मोठा आहे तो.
मोठा आहे.
हम्म.
याच्यापेक्षा लहान साईज दाखवा.
वापरून बघ ना.
बापरे बाग, नाहीच म्हणतो.
वापरून बघ, वाप अरे, तो वापरून बघ ना.
इतका वरती थोडी इतका
अरे.
आहे का?
नाही, हा सगळ्यात लहान साईज झाला का?
किती आहे कमर, किती साईज आहे ना? एस नाही आहे का? एम आहे. एस मध्ये नाही का याच्यामध्ये? तू वापरून तर बघ. हा, ट्रायल रूम आहे ना. होते का बरोबर कमरेला बघ, लांब. हां, चाल बस.
आणखी दुसरं आहे का त्याच्यामध्ये?
हे कोणते आहे? तेच आहे का?
लार्ज साईज.
हा.
एल साईज.
लार्ज आहे.
हो, थोडंसं बघा ना. नाही नाही, छोटा साईज बघा ना. एस एल आहे ना, एम किंवा एस.
याच्यात एम आले होते का वैभव?
उभा राहायचं नाही मग. चप्पल नसेल पण आहे.
पण दादा, थांब, पॅन्ट आर्यासाठी पॅन्ट कोण आर्यासाठी का तुमच्याकडे? हे इकडे. तसं मुलींचं आणि अं, मुलाचं दोन्ही.
असं कॉमन सेट करून मिळेल का सारखं सारखं? नाही मिळणार.
हम्म.
ते
अच्छा, तो तुला तू नाही का तिला पकडूनच तुला जावं लागेल.
तो तिला पाहिजे होता.
करा लागेल, ते फालतू घेण्यात काही अर्थ नाही.
तुम्ही तिला न हे करता घ्या नको, उसको ही लेके जाने का, चॉईस करने के लिए उसको ही बोलने का. तिलाच कसं आहे, तिलाच तुम्ही चॉईस करायला सांगाल तर आवडेल.
यांच्या साईजचे स्पोर्ट्स पाय
नाही, तू घाल.
नाही काय.
आम्ही घातल्या होत ना.
नाही, आता थंडाई आहे.
काय थंडी वाटत आहे.
थंडी वाटत आहे.
हो. तू.
अरे बन्यान काही असेल तर कुठं तू बघशील तेव्हा मिळेल का नाही? मग घरी गेल्यावर म्हणशील.
आता बॅडमिंटन खेळते. याला बेल्ट नाही आहे का बाई?
हा.
त्याला बेल्ट नाही आहे.
हो, तो एकच मिळाला.
या टॉपमध्ये वगैरे पहा गं.